सैनिक समाज पार्टीचे संस्थापक आणि आपले लाडके उमेदवार Adv.Shivaji Damale यांच्या प्रचारार्थ मी एक गीत सादर करतो. विवेक येवले. आवड ज्याची मला मी त्यालाच जाणलं, मोहापाशाला नाही मी मानलं. आवड ज्याची मला मी त्यालाच जाणलं, मोहापाशाला नाही मी मानलं. सच्चाईनं इमानानं जपलं या देशाला, आहो जपलं या देशाला. आता निवडून देऊया सैनिक समाज पार्टीला, आता निवडून देऊया सैनिक समाज पार्टीला. इमानदारी रक्तात आमच्या, जीवन वाहू सेवेत तुमच्या. इमानदारी रक्तात आमच्या, जीवन वाहू सेवेत तुमच्या. बटन दाबून मत हे टाका तुम्ही बांगड्या चिन्हाला. आता निवडून देऊया सैनिक समाज पार्टीला, आता निवडून देऊया सैनिक समाज पार्टीला. नाही कुणाचा कुणाला मेळ, चाललाय समदा गारुडी खेळ. नाही कुणाचा कुणाला मेळ, चाललाय समदा गारुडी खेळ. निवडून येता एकच होती चिटका या खुर्चीला. आता निवडून देऊया सैनिक समाज पार्टीला, आता निवडून देऊया सैनिक समाज पार्टीला, आता निवडून देऊया सैनिक समाज पार्टीला. धन्यवाद.